आपल्यासोबत आहे सिंदफणा घाट नगर परिषदच्या भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कुमार कुमारी सुवर्णा हरिभाऊजी वरखेडे. मॅडम, काय सांगू शकाल, आपण संपूर्ण प्रचार यंत्रणेत राबवले आहेत. आज भारतीय जनता पार्टीने खूप मोठा विश्वास आपल्यावर टाकलेला आहे, एक आपल्या परिवार खूप मोठा विश्वास टाकला आहे. आज एक नगराध्यक्ष पदाची सीट आपल्याला मिळाली. आज आपण संपूर्ण वर्ष शेगाट नगरीमध्ये फिरत आहात, प्रचार करतायत, नागरिकांचा आशीर्वाद घेत आहेत, तर नेमकं तुम्ही काय सांगू शकाल?
नमस्कार, मी सुवर्णा हरिभाऊ वरखडे, भारतीय जनता पार्टी उमेश भाऊ उर्फ चंदूभाऊ यावलकर यांच्या नेतृत्वाखाली मला न नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळाली, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे खूप खूप धन्यवाद. माझे चिन्ह कमळ आहे आणि सहा नंबरचे बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा असे मी मतदारांना विनंती करते. सोबतच माझे नगरसेवक यांना सुद्धा प्रचंड बहुमताने विजयी करा.
आपण पाहू शकता, एक लोकनेता असावा तर कसा असावा. आज त्यांनी सर्वसामान्य कुटुंबातील ईश्वर शिवकुमारजी सलामी असो किंवा सिंदफणा घाट नगर परिषदच्या सर्वसामान्य कुटुंबातील कुमारी सुवर्णा हरिभाऊजी वरखेडे यांना नगराध्यक्षपदाची तिकीट दिली. म्हणजे एक म्हटलं जाते की जातीभेद जातीभेद न पाळता त्यांनी सर्वसामान्य कुटुंबाला प्रवाहात आणण्याकरता त्यांनी खूप मोठा निर्णय घेतला. आपल्यासोबत श्री हरिभाऊजी वरखेडे सर आहे. सर, काय सांगू शकाल, आज तुमच्या मुलीला शेगाट नगर परिषदची भारतीय जनता पार्टीची तिकीट मिळेल नगराध्यक्ष पदाची, एक रिस्पॉन्स मिळत आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा प्रचाराला, काय सांगू शकाल तुम्ही?
नमस्कार, मी हरिभाऊ वरखडे, शेंदुरजना घाट. माझ्या मुलीला भारतीय जनता पार्टीने सर्वसाधारण कुटुंबातली मुलगी असून तिकीट दिल्याबद्दल आमदार साहेबाचे धन्यवाद. कमळ या चिन्हाला भरभरून वोट करावे ही विनंती करतो मी. आमदार चंदूभाऊ येवलकर आणि भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो.
तर या आजचं खरोखर आजचं ही वातावरण निवडणूक आता दोन दिवसात येऊन ठेपलेली आहे. मतदार राजा हा मतदानाचा हक्क दोन डिसेंबरला बजावणार आहे, परंतु ह्या सभा, प्रचार, प्रत्येक नागरिकांच्या भेटी, त्यांचा आशीर्वाद हे फार महत्त्वाचं आहे. तर निवडणूक नेमकं निवडणुकीसंदर्भात काय सांगू शकाल तुम्ही?
लोक ह्या शहरात काही सांगतील, पण कमळ या चिन्हालाच भरभरून वोट करा ही विनंती करतो.
वरुड आणि शेगाट येथील मतदारांनी कोणत्याही प्रचारा प्रचाराला बळी न पडता कमळ आणि फक्त कमळ याच चिन्हाखाली बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
आपल्यासोबत होत्या सिंदफणा घाट नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदाच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार श्री कुमारी सुवर्णा हरिभाऊजी वरखेडे. त्यांनी आज आवाहन केला सर्व मतदार राजांना की कोणत्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता वरुड आणि शेगाट येथील नागरिकांनी त्यांनी एक नागरिकांना आवाहन केलं आहे. खरंच ही निवडणूक रंगत येत आहे, येत्या दोन दिवसात निवडणूक आहेत, परंतु प्रचार प्रचार अपप्रचार सुरू आहे, परंतु प्रचार कुठल्याही नागरिकांनी कुठल्या अपप्रचाराला बळी न पडता फक्त नागरिकांनी मतदानाचा हक्क बजवावा हीच विनंती. पाहत राहा कॅमेरा निकू भावनेसह प्रवीण सावरकर, Chudamani news portal.